बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पेसोडा इटखेड येथील मुख्य रस्त्यावरील चौकात 21 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास गावातील अपंग व्यक्ती भगवान भिसे यांचा ग्रामपंचायतच्या अतिक्रमित जागेत छोट्याशा पानटपरीचा व्यवसाय 10 ते 12 वर्षांपासून सुरू होता. परंतु ग्रामपंचायत पेसोडा यांनी भगवान भिसे यांना अतिक्रमण काढायची नोटीस देऊन त्यांचे अतिक्रमण काढून त्यांच्या दुकानाच्या जागेवर गावकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात विना परवानगीने बसविला. पुतळ्याचा अनावरण सोहळा हा नुकताच पार पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महान अशा थोर पुरुषांच्या पुतळ्याचे अनावरण तमाम शिवभक्त आणि जनसमुदायाच्या उपस्थितीत झाले. सकाळीच आनंदी आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणात भर पडली. पुतळ्याचे सर्वांच्या साक्षीने अनावरण झाले. संग्रामपूरचे निवासी नायब तहसीलदार उरकाडर साहेब पूर्ण ताफ्यांसह आणि ठाणेदार राजेंद्र पवार पूर्ण ताफ्यासह हजर होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष प्रश्नजीत पाटील यांच्यासह तहसीलदार सार्वजनिक महाआरती घेण्यात आली व नंतर शासनाची परवानगी मिळेपर्यंत पूर्ण पुतळा ठाणेदार राजेंद्र पवार आणि तहसीलदार यांनी भगव्या कापडात झाकून बंद करून झाकून ठेवला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती, ग्रामपंचायत पेसोडा तसेच सर्व जाती धर्मातील लोकांनी सहभाग घेतला होता. सर्वच गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी, सर्वच स्तरातील लोकांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी शिवभक्तांनी तसेच सर्व गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. इंडिया न्यूज TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.